तर आपण जरा ही खोली बघूया, ॲक्च्युली काय खोलीमध्ये. हे सर्व मित्रांनो खोल्यांना खूप डर. वीरगड आपल्याला पाहायला भेटतो, हे बघा. आणि हा एक मोठा दगड आहे, त्याच्यामध्ये किती खतरनाक असे नक्षीकाम इथं केलेली आहे. जो कलाकार आहे त्याच्यासाठी बांधकाम होता जो उद्ध्वस्त झालेला आहे. आणि इकडनं खालून आपण जर उतरलो ना तर परत जी एकवीराई आहे सेम प्रतिमा आपल्याला किल्ले अर्नाळा बेटावर या मंदिरात पण आपल्याला पाहायला भेटते. बघा मित्रांनो, अर्नाळा किल्ल्यावरील मुख्य मंदिर ते म्हणजे हे बघा, कालिका माता मंदिर, अर्नाळा किल्ला. तर चला आता आपण मंदिराच्या आत जाऊन देवीचे दर्शन घेऊया. देवीच्या समोरच आपल्याला हे मस्त छान प्रकारे दोन सिंह पाहायला भेटत आहेत, हे बघा मस्त. आणि हे बघा इथंच आपली कालिका माता देवी यांचे मूर्ती आपल्याला पाहायला भेटेल. मित्रांनो, आता आपण मंदिराच्या मुख्य भागी आलेलो आहे आणि इथं एक गोष्ट मी तुम्हाला दाखवतो, हे बघा किती खतरनाक असे नक्षीकाम इथं केलेली आहे. जो कलाकार आहे त्याच्यासाठी माझ्यातर्फे 100 सलामी. हे बघा मित्रांनो, हा जो पहिला मजला दिसतो तिथे काही बाई आणि पुरुष दांड्या खेळत आहेत. तो दुसऱ्या भागामध्ये आपण बघू शकतो कमलपुष्प, तिसऱ्या भागामध्ये कलश, पाचव्या भागामध्ये हत्ती आणि वरती बघा चक्र. काय विचार करून हे पेंटिंग्स बनवले गेलेले आहे बघा. हे बघा इथे कृष्ण कन्हैया आपल्याला पाहायला भेटतात. मग राम सीता आणि लक्ष्मण हे होळीने चाललेत. हे बघा इथे विष्णुदेवत आपल्याला पाहायला भेटतोय. इथं साईबाबा. आणि मुख्य आकर्षण म्हणजे मित्रांनो हे बघा, छत्रपती शिवराय आणि भवानी माता जी जगदंब छत्रपती शिवाजी महाराजांना तलवार देत आहे, याचं चित्रकरण आपल्याला इथे पाहायला भेटतंय बघा. मित्र, हे साईबाबा इकडे आपल्याला पाहायला भेटत आहेत. मग हे बघा मित्रांनो, कृष्णदेव आपल्याला इथे पाहायला भेटतोय. आणि बघा कृष्ण कन्हैया, इथे गणपतीसुद्धा आपल्याला पाहायला मिळतोय. म्हणजे सर्व देव आपल्याला एकाच मंदिरामध्ये पाहायला भेटतात. आता मित्रांनो आपण देवींचे दर्शन करून घेऊया पहिलं तर. हे बघा मित्रांनो, जगदंब जय भवानी, छत्रपती शिवाजी महाराज की जय, हर हर महादेव, जय भवानी, जय शिवाजी, कालिका माते की जय.
हे बघा, आणि फायनली आपण दर्शन केलं आहे मित्रांनो. तर तुम्ही पण जर किल्ले अर्नाळा येत असणार ना तर एकदा तरी कालिके माता यांचे दर्शन करा. कालिके माते मंदिर आहे, याच्या बाजूलाच बघा एक असं घुमट दिसतंय आणि घुमटामध्ये एक छोटंसं मंदिर आहे. आणि मित्रांनो, मी आज माझ्या आयुष्यामध्ये अजूनपर्यंत असा हसऱ्या चेहऱ्याचा हनुमान पाहिला नाही, तुम्हाला दाखवतो. हे बघा, हे बघा मित्रांनो, असा हसऱ्या चेहऱ्याचा हनुमान अजूनपर्यंत मी पाहिला नव्हता. आणि या हनुमानाला बघून ना एवढं मन खुश झालं ना मित्रांनो, खरंच बोलतो मित्रांनो, खूप खुश झालंय माझं मन. हे बघा मित्रांनो, कालिका माता मंदिर आहे. याच्या समोरच आपल्याला होळीमध्ये तुळशी वृंदावन पाहायला भेटते. हे बघा, खूप छान वाटते मित्रांनो. अशा होळीमध्ये तुळशी वृंदावन आपण खूप कमीच पाहिलेत. हे बघा, इथे बघा आपल्याला दगड सुद्धा पाहायला भेटतायत, श्रीराम त्यात लिहिलंय. आणि इथे एक वीरगड आपल्याला पाहायला भेटतो. हे बघा, आणि हा एक मोठा दगड आहे, त्याच्यामध्ये आपल्याला असं त्रिशूल सुद्धा पाहायला भेटतो. हे बघा माता मंदिर. आणि इथे बघा आपल्याला एक भक्कम तोफ पाहायला भेटते, जी या समुद्रापाशी या तोफेला प्लेस केलेलं आहे. आणि मस्तपैकी भगवा कलर या तोफेला लावण्यात आलेला आहे, जेणेकरून हे रश नाही होणार याची काळजी घेतलेली आहे. हे बघा, आपण कालिके माताचं दर्शन घेतलं. आता ह्याच्या बाजूलाच आपण बघू शकतो श्री एकवीराई यांचे पण दर्शन करून घ्या. यांचे एक भव्य मंदिर बांधण्यात आलेलं आहे. आणि लोणावळ्याला आपली जी एकवीराई आहे सेम प्रतिमा आपल्याला किल्ले अर्नाळा बेटावर ह्या मंदिरात पण आपल्याला पाहायला भेटते. बघा, फटाफट दर्शन करून घेऊया. हे बघा मित्रांनो, आई एकवीरा माऊलीचा उदो उदो. मित्रांनो, का भारी एकदम मूर्ती बसवण्यात आलेली आहे. आणि इथेच आपल्याला एकवीरा आईचे दर्शन पण झाले. तर मस्तच काम झालं मित्रांनो इकडे येऊन. तर तुम्ही पण नक्की भेट द्या आणि आई माऊलींचे दर्शन घ्या. मित्रांनो, आता आपण गणेश बुरुज पाहिला आहे. परत एक बुरुज लागतो आणि या बुरुजाच्या खालती जर आलो ना तर आपल्याला परत इथे खोली लागते. तर आपण जरा ही खोली बघूया ॲक्च्युली काय खोलीमध्ये. हे सर्व मित्रांनो खोल्या ना खूप डरावणे आहेत. आपण बघू शकता लांबूनच, तुम्हाला दिसत असेल का काय माहिती. एक मिनिट मी टॉर्च लावतो. हे बघा, हे मित्रांनो पहारेकरांसाठी खोली आहे किंवा आपण म्हणू शकतो धान्य कोठार वगैरे जे सामान असतं हे ठेवण्याची खोली आहे. आणि खूप घाण वास मारतोय मित्रांनो, अजिबात इथे साफसुथरा नाही आहे, खूप घाण आहे इथे. मित्रांनो हे बघा, इथे एक असा बांधकाम आहे आणि इथे बांधकाम आहे जे आपण वरतून असं चालत आलो ना, तर माझ्या मते हा पण असा एक सरळ बांधकाम होता जो उद्ध्वस्त झालेला आहे. आणि इकडनं खालून आपण जर उतरलो ना तर परत आपण एका बुरुजाकडे येतो आणि इथे बघा परत खोबण्या आपल्याला पाहायला भेटतात. माझ्या मते ही अजून एक दोन मजली हे कमानी असावी. आणि इथे हे जे अडसर दिसत आहे, लाकडांचे अडसर टाकायचे खोबणे आहेत, मला वाटतं याच्यावरती पण साकाचे असे बांधकाम असावे, असा हा काहीतरी बुरुज पाहायला भेटतोय. पण असं वरतून चालत आलो आणि असं खालती उतरलो, परत आपल्याला इथे खोली पाहायला भेटते. तर बघूया ही खोली कशी आहे ती. हे सर्व खोली मित्रांनो ना लय डरावणे दिसत आहेत. अरे बापरे, बघा बाबा, पहिला बघतो जरा का आहे का इथे प्राणी बिणी. छोटी खोली आहे मित्रांनो हे बघा, आणि ही पण पहारेकरांसाठीच खोली आहे. मी काय आत जात नाही, खूप घाण आहे इथे, खतरनाक आहे अरे सर्व. अरे बापरे, हे बघा मित्रांनो, तटबंदीलाच लागून बघा इथं मित्रांनो कोळी आणि आगरी बांधव लोकांची आपल्याला घर पाहायला भेटतात. या तटाची लांबी तरी बघा किती मोठी आहे ती, खूप भक्कम असं तटबंदी आहे मित्रांनो, खूप भारी आपल्याला पाहायला भेटलं. हे बघा, हे अजूनपर्यंत आपल्याला चांगल्या अवस्थेमध्ये तटबंदी पाहायला भेटते. हे बघा मित्रांनो, हा आपला शेवटचा बुरुज आणि किल्ले अर्नाळावरील आपण 10 बुरुज पाहिलेत. तर हा आपला अंतिम बुरुज असणार आहे आणि आपण आता सरळ परत जो किल्ल्याचा प्रवेशद्वार आहे तिथे आपण पोहोचणार आहे. चारी बाजूने पाणी असणारा अर्नाळा हे बेट गुजरातच्या सुलतान मोहम्मद बेगडा याकडे होते. 1530 मध्ये पोर्चुगीजांनी हे बेट जिंकून घेतले. 1737 मध्ये सुमारे 200 वर्षाच्या पोर्चुगीज सत्तेनंतर हा किल्ला 1737 मध्ये मराठ्यांच्या ताब्यात आला. पहिल्या बाजीरावांनी या किल्ल्याची पुनर्बांधणी केली. 1817 मध्ये हा किल्ला इंग्रजांच्या ताब्यात गेला.
वसईच्या मोहिमेत मराठ्यांचा मानाचा पान होता. वसई किल्ला काबीज करायचा तर अर्नाळा किल्ला काबीज करणं हे मराठ्यांसाठी कर्मप्राप्त होते. तर मित्रांनो, असा काहीतरी होता किल्ले अर्नाळा या प्रवास. आणि आता खूप दमलो आहे, कारण अनेक ठिकाणं शोधून शोधून आता हातपाय दुखायला लागलेत. तर मित्रांनो, मी ट्राय केलं मॅक्झिमम किल्ल्याबद्दल जे ऐतिहासिक वास्तू होते कव्हर करण्याचं. तसं किल्ल्याच्या आत मी पाहिलं तर तसं जास्त काही नाही, 10 बुरुज आपल्याला पाहायला मिळाले आणि आत खोल्या पाहायला मिळाल्या आणि काही मंदिरं आपल्याला पाहायला मिळाले. तर I hope मित्रांनो तुम्हाला हा व्हिडिओलाही आवडला असेल. तसंच मित्रांनो, व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. तसंच मित्रांनो, तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला फटाफट सबस्क्राईब करा. तर चला मित्रांनो, भेटू आपण पुढच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत टाटा, बाय बाय, जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय. मित्रांनो, हा जो अर्नाळा बेट आहे ना, हा बेट असला तरी इकडे जे लोकांची संख्या ही 5 ते 7 हजार स्थानिक लोक इथे राहतात. यांची वेगळी ग्रामपंचायत आहे. आणि मित्रांनो, या गावामध्ये येण्याचा मेन जो मार्ग आहे तो आहे बोट. जर बोट नसेल तर तुम्ही या मार्गामध्ये येऊच नाही शकत. आणि इकडचे जे स्थानिक रहिवासी होते, मी 2-3 काकांना भेटलेलो, त्या लोकांनी पण सांगितलं की इकडे कुठलंही शासन इथे नजर देत नाही आहे. इथे ब्रिज पण बांधण्यात आला आहे, पण तो 7 ते 7 वर्ष रखडलं गेलं आहे. आणि पावसाळीच्या वेळी तर इथे लहान लहान पोरांना खूप तकलीफ होऊन जाते. तर मित्रांनो, माझी एक विनंती आहे की तुम्ही जर हा व्हिडिओ बघत असाल ना, तर व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, जेणेकरून हा शासनापर्यंत किंवा जे MMRDA जे काय असतील त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ पोहोचला पाहिजे, अशी मी एक तुमच्याकडनं आशा करतो. मित्रांनो, हे बघा, आपण पाहू शकतो इथे सिलेंडर अनलोड करत आहे. म्हणजे या गावामध्ये कुठल्याही प्रकारचा सिलेंडर म्हणजे HP किंवा BP हा येतच नाही. बिचारे लोक आता ते ट्रॅक्टरनी खाली सिलेंडर त्या बोटीमध्ये टाकून मग हे लोकं त्या ठिकाणी म्हणजे विरारच्या ठिकाणी सिलेंडर लोड करून असं हे गावातून आणत असतील. दुसरं बघा, त्या पोराकडे टाईल्स आहेत, म्हणजे या घरामधील जे पण टाईल्स वगैरे जे ग्रेनाईट असतील ते विरारमधून या बोटीतून आणून या बेटावर आणत असतील. म्हणजे या लोकांना विचारांना किती तकलीफ असणार हे शासनाने जरा इकडे नजर दिली पाहिजे. हे मी तुम्हाला एक लाईव्ह एक्झाम्पल दाखवत आहे, हे बघा.